नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule जिल्हा पोलीस दल यांच्याकडून नवीन कायद्याची ओळख, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्षी अधिनियम दोन हजार तेवीसची कार्यशाळा आज सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी विद्यावर्धिनी कॉलेज येथे पार पडली. सदर कार्यशाळा कार्यक्रमवेळी पोलीस उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे, Dhule शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील व गोपनीय शाखा हवालदार मनोहर महाले, जावेद शेख, अविनाश पवार तसेच विधितज्ञ भावेश वाघमारे व विद्यावर्धिनी कॉलेज प्राचार्य जगदीश पाटील, उपप्राचार्य योगेश पाटील तसेच शंभर ते दीडशे विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शिक्षक स्टाफ.
महाराष्ट्र शासनामार्फत शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये एक नवीन कार्यक्रम समावेश केलेला आहे, ज्याच्यामध्ये जे दोन हजार तेवीस मध्ये जे कायदे संमत झाले, जे पूर्वीचे ब्रिटिशकालीन जे कायदे होते, भारतीय दंड संहिता, सीआरपीसी जे फौजदारी दंड संहिता आणि भारतीय पुरावा कायदा, याच्यामध्ये बदल झालेला होता, बदल झालेला आहे आणि नव्याने कायदे ते संमत झालेले आहे. म्हणजे आम्हालाही त्या जुन्या कायद्याची एवढी सवय होती की हे नवीन कायदे बरेचसे थोडेसे क्लिष्ट किंवा त्याचा काय म्हणजे का गरज पडली याची नवीन कायदे आणायची, तर ते जुने हे जसे जसं काल कालावधी गेला ते काही गरज गरज भासू लागली की यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. या दृष्टीने सर्वसमावेशक असे आणि सध्याच्या स्थितीमध्ये जे उपयोगी असतील असे कायदे तयार करून संमत करण्यात आले. आणि या कायद्याची नागरिकांना आणि विशेषतः ह्या तरुण पिढींना ओळख कळावी, कारण कायद्यामध्ये एक तत्व आहे की एखादा गुन्हा झाला आपल्या हातून तर मला हा कायदा माहीत नव्हता म्हणून माझ्याकडून घडला, हे कायद्याला ऍक्सेप्टेड नाही, त्याला माफी नाही. म्हणजे ignorance of law is not excusable to all, म्हणजे कुणालाच त्याची माफी नाही. त्यामुळे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण हे तरुण पिढीतले जे मित्र आहेत माझे, ते काही धुळ्यातच राहणार नाही, उद्या राज्य पातळीवर जातील, देशभरात जातील, की कदाचित जागतिक पातळीवर जातील. त्यांना तर खूप अत्यंत म्हणजे आवश्यकता आहे की सर्व कायद्याची माहिती असणं खूप आवश्यकता आहे. आणि जर कायद्याची माहिती असेल तर माणूस धीट पण बनतो, आपल्या हक्काची आणि कर्तव्याची जाणीव होते. त्यामुळं हे अत्यंत उपयोगी असा ठरेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांनी अत्यंत क्युरिओसिटीने किंवा मन लावून ऐकावं आणि आपल्या भावी जीवनामध्ये त्याचा उपयोग करून घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.